पुण्यतिथीनिमित्त अभिनंदन.
हा द्या तिकडे, त्या बोला त्याला.
इकडे घ्या.
फोटो काढायचा आपल्याला. उभा राहा. डॉक्टर साहेब नाही, मी नाही.
नको म्हणतो,
अभिवादन करा.
दोन शब्द बोला मग.
तुम्ही बोलता काय?
राहू दे, चला. डॉक्टर द्या बांगरा.
हा, घ्या इकडे.
अरे अशोक आहे, फोटो घे.
डॉक्टरला घेतलं का?
घेतलं घेतलं.
आज स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची
अरे इकडे बघा. ए, आबा थांब ना.
10वी पुण्यतिथी.
फोटो काढ ना दाद्या.
एक लोकनेता, असा एक लोकनेता पुन्हा होणार नाही आणि आदरणीय मुंडे साहेब यांचं एक काम अख्ख्या देशात गाजलेलं आहे.
चला आमच्याकडे बघ ना इकडं.
मी यांना विनम्र अभिवादन करतो.
आपल्या बीड जिल्ह्यातील एक अशी मुलूख मैदानी तोफ म्हणजे गोपीनाथराव मुंडे आज यांची 10वी पुण्यतिथी असल्यामुळे आम्ही आमच्या पंचक्रोशीतील सर्व बांधवांनी आज त्यांच्या
बोलू ना तुम्ही सगळे बोलला, तुम्ही बाद झालं ना. फोटो काढा रवी, सगळे उभा राहा, फोटो काढू आपण.
तुमची बाईट द्या ना का नाही? बाईट घ्या ना का नाही?
श्रद्धांजलीसाठी अर्पण करतो.
दोन शब्द बोला तुमच्याकडे.
श्रद्धांजली सगळे मिळून आम्ही अर्पण करतो.
हां,
आज स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची 10वी पुण्यतिथीचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमानिमित्त आपल्या पंचक्रोशीतील सर्व युवक मंडळी इथं हजर राहिलेले आहे व सर्वांच्या वतीनं इथं सार्वजनिक पद्धतीनं इथं पुण्यतिथीचा कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे. सर्वांना ही दुःखद घटना असूनही सर्व मंडळी इथं हजर राहिल्याबद्दल व साहेबांना भावपूर्ण अभिवंदन करतो.
अण्णा पुढे या.
हेच मी बोलून समाप्त करतो.
अण्णाला इकडे या, इकडे बोला ना, या या.
आता लाईव्ह लोकेशन ह्यांचं घ्या, ह्यांचं घ्या आणि हे करा पण ह्यांचं घ्या.
बरोबर.
इकडे घ्या.
इकडे आणि पुतळा बसवायचा नाही, इथं बनवावं लागतो.
त्याच्यावर नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांची पुण्यतिथी
या तुम्ही
हां,
3 जून
ते बोला, तुम्ही बाईट द्या स्वतः.
बरोबर.
2014ला एक भारत देशासाठी एक काळी पहाट उजाडली आणि आपला हिरा आपल्यातून नाहीसा झाला. पण ही नियतीची एक खिळी होती, पण ह्या नियतीनं आपल्याला ते झालेलं नुकसान भरून काढण्यासाठी योगायोगाचा दिवस म्हणजे उद्या 4 जून 2024
आपलंच करावं लागेल पाहिजे बरोबर.
काढा द्या बरं फोटो.
रोजी पंकजा गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा विजय उत्सवाचा दिवस आहे.
आपण उभा राहा जरा इकडं. आपलाच फोटो नाही
आणि देव करो आणि साहेबांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहेतच, संपूर्ण जनता त्यांच्या पाठीशी होती. गोपीनाथ मुंडे साहेबांचं अधुरं राहिलेले स्वप्न हे ताईच्या हाताने देशासाठी पूर्ण होईल एवढीच अपेक्षा करतो.
हे आमच्या इकडे फोटो काढ.
फोटो काढा बरं आमचा.
एक मिनिट ऑफ करा, ऑफ करा. ऑफ केले का? ऑफ करा एक मिनिट.